नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. दोन्ही योजनांमधील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पुढील महिन्याचे म्हणजेच ऑगस्ट महिन्याचे मानधन जे आहे ते आता वेळेत जमा होणार आहे, म्हणजे साधारण 10 ऑगस्टपर्यंत आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. कारण यासाठी मित्र हो, शासनाने आजच नवीन शासन निर्णय निर्गमित करून निधी मंजूर केलेला आहे. तर या संदर्भातील ही आनंदाची महत्त्वाची अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, शासनाने सर्वप्रथम शासन निर्णय नेमका काय निर्गमित केलेला आहे पहा. तर आज दिनांक 14 जुलै 2025 रोजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने घेतलेला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत. आता शासन निर्णयामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आपण डायरेक्ट या ठिकाणी पाहूया. तर राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 पासून अर्थसहाय्याचे वितरण हे DBT पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे ऑगस्ट 2025चे अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरहू योजनेकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर मित्र हो, अशा प्रकारे ऑगस्ट महिन्याचं मानधन लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी शासनाने जुलै महिन्यातच 14 तारखेला म्हणजेच 15 दिवस आधीच शासनाने शासन निर्णय निर्गमित करून संबंधित स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जे स्वतंत्र खातं ओपन केलेलं आहे त्या खात्यामध्ये निधी वर्ग करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे ऑगस्ट महिन्याचं मानधन जे आहे ते संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ऑगस्ट महिन्याच्या 10 तारखेपर्यंत नक्की जमा होईल. कारण जुलै महिन्याचं मानधन देखील जमा करण्यासाठी शासनाने जून महिन्यामध्येच निधी जो आहे तो संबंधित बँक खात्यामध्ये वर्ग केलेला होता. त्यामुळे जुलै महिन्याचं मानधन जे आहे ते लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 10 जुलैपूर्वीच जमा करण्यात आलेलं होतं. तर संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांसाठी ही होती आनंदाची महत्त्वाची अशी माहिती, महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. मित्र हो, या संदर्भात आपले आणखी काही प्रश्न असतील, शंका असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.